नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुमचं स्वागत आहे लोक टाइम्स मराठीमध्ये. आज अठ्ठावीस जानेवारी आपण आलो आहोत रामेश्वर कृषी मार्केटमध्ये, तालुका देवळा, जिल्हा नाशिक. लाल कांद्याचे बाजारभाव आणि त्याविषयी शेतकऱ्यांचे मत. चला तर मग जाणून घेऊया लाल कांद्याविषयीचे शेतकऱ्यांचे मत आणि आजचे बाजारभाव.
सौ रुपया, नौ सौ एक रुपया, नौ सौ एक रुपया, दो रुपया, नौ सौ ग्यारह, पच्चीस, चालीस, इक्यावन रुपया, बावन रुपया, नौ सौ हजार रुपया, एक रुपया, हजार पचास, इक्यावन रुपया, बावन हजार साठ, सत्तर रुपया, हजार इकहत्तर, ऐंशी, नव्वद रुपया, इक्यावन हजार पंचावन, ग्यारह सौ रुपया, ग्यारह सौ एक रुपया, ग्यारह दो रुपया, ग्यारह तीन रुपया, ग्यारह चार, ग्यारह पाँच, ग्यारह छह, ग्यारह ग्यारह, ग्यारह पच्चीस, ग्यारह छब्बीस, ग्यारह तीस रुपया, इकतीस, ग्यारह सौ इक्यावन रुपया, ग्यारह इक्यावन, ग्यारह इक्यावन रुपया मुन्ना ओनली नौ सौ रुपया, नौ सौ एक रुपया, हजार इक्यावन, बावन, ग्यारह सौ रुपया, दो साठी ग्यारह सौ रुपया, एक रुपया, ग्यारह दो, ग्यारह पच्चीस रुपया, छब्बीस, ग्यारह चालीस, इक्यावन, ग्यारह बावन, ग्यारह साठ रुपया, ग्यारह इकसठ, सत्तर रुपया, एक बारह सौ रुपया, बारह सौ रुपया, बारह एक रुपया, बारह सौ एक रुपया, तीन हेवान बावन हजार रुपया, एक पच्चीस हजार चाळीस रुपया, पचास हजार इक्यावन रुपया, बावन हजार सत्तर रुपया, ऐंशी, ग्यारह सौ रुपया, पच्चीस, ग्यारह छब्बीस रुपया, तीस, ग्यारह चालीस रुपया, एक ग्यारह बावन रुपया, ग्यारह साठ रुपया, ग्यारह इकसठ रुपया, पैंसठ, ग्यारह सत्तर रुपया, ये ऐंशी, ग्यारह ऐंशी रुपया, तीन हेमडे।
Lok Times Marathi, Lok Times Marathi news channel. Camera काय भाव गेलेला आहे कांदा?
अकराशे एकसष्ट.
वाटतं का अकराशे एकसष्ट सफिशियंट भाव आहे?
अजिबात नाही. बारा तेराशे तर प्रोडक्शन कॉस्ट जाते आमची क्विंटल मागं आणि अकराशे एकसष्ट भाव देतोय. काय सांगायचं आता? आणि जेवढी जास्त नि निर्यात चालू करता येईल तेवढी केली पाहिजे. तेच ना मग मागच्या दोन वर्षापासून शेतकरी लॉसमध्येच आहे कायम. तोच धोरण आखलं पाहिजे.
कांदा कसं काय होईल हो?
हां.
काय भाव गेलेला आहे?
फक्त सातशे रुपये. शेतकरी मरून जाईल ना हो अशाने. हा,
काय वाटतं या भावाला जबाबदार कोण आहे?
जबाबदार कोण आहे आता? काय काय सांगावं आता यांना? हा, सरकारच जबाबदार आहे ना याला. हा,
सरकार तर भरपूर अनुदान देतं, कांद्याला अनुदान देतं,
अहो ते अनुदान नाही पाहिजे, हे भाव पाहिजे इथं कांद्याला. ते अनुदानला काय करता तुम्ही? हा, आता याला किती मजुरी झाली?
या कांद्याला एक
हा, याला काढायला दहा हजार रुपये मजुरी झाली, दहा हजार वसूल नाही त्याचे, सातशे रुपये गेले. हे बघा, सातशे रुपये गेले फक्त, सातशे दोन रुपये. हा, कस काय होईल?
एकरमध्ये एकरमध्ये किती कांदा निघाला?
अहो एकर मध्ये एवढे जे पाच महिन्याचा कांदा आहे बघा तुम्ही, उप उपळलेला वावर, त्याला मजुरी किती झाली?
क्विंटलला किती खर्च आला?
अहो क्विंटलला माझ्या माहितीनुसार तरी आठ नऊशे रुपये खर्च आला असं, फवारणी सह, पूर्ण खत खाद्य सह.
आठ नऊशे.
आठ नऊशे नाही, सातशे दोनच करा तुम्ही, अजून घरातून घालायचे याला पैसे.
आजचे दिन आहेत ना.
ये तो बहुत अच्छे दिन है, हाँ? बहुत अच्छे दिन है. अहो शेतकरी मरून जाईल, शेतकरी राहणार नाही ना हो.
खूप शेतकऱ्याचे हाल आहेत. हो, याला जबाबदार फक्त सरकार आहे.
याला जबाबदार कोण? शेतकऱ्यांना सरकार तर खूप अनुदान देतं, सगळ्या गोष्टी.
ते अनुदाननी काय होतं? खाद्याची गोणी एकवीसशे रुपयाला आहे.
त्याविषयी काही धोरण बदललं पाहिजे का सरकार?
बदललंच पाहिजे. शेतकऱ्याचं धोरण फक्त कांदाचे, दुसरं काय? शेतकऱ्याचं दुसरं काय? हा?
कांद्याची वाईट अवस्था आहे.
खूप वाईट आहे.
तेराशे नव्वद रुपये भाव गेलाय. काय वाटतं, परवडतं का तुम्हाला कांदा?
नाही परवडत, काही परवडत नाही ना. तेराशे तेवढा तर खर्च आहे क्विंटलला. हो,
हा माल सुपर आहे तुमचा, काय भाव गेला पाहिजे?
हा कमीत कमी दोन हजारच्या पुढे गेला पाहिजे होता.
याला कुठल्या गोष्टी
याला स- सर्वस्वी सरकार जबाबदार आहे. हो, नवीन धोरण अवलंबलं पाहिजे आणि काहीतरी कांद्याचं एक ठो ठोस धोरण ठरवलं पाहिजे की त्याला लागणारा खर्च आणि त्याला भाव किती मिळायला पाहिजे याचा कुठेतरी ताळमेळ बसवला पाहिजे.
सरकारने कांद्याविषयी काही या कांद्याची पण तीच अवस्था होती, या कांद्याची पण
नाही, त- तीच आहे, काहीच नाही. शेतकरी बर्बाद झाला कांद्यामुळे आणि सर्व याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे. याचं दरसोड धोरण जे आहे, जी मुख्य बाजारपेठ होती बांगलादेश, ती गेली. सर्व गोष्टी सरकारचं कारण आहे ते. हो,
सरकारने आता तरी शेतकऱ्यांनी
धरली पाहिजे, नाहीतर शेतकरी संपून जाईल.
बदल झाला
नाही, बदल झाला पाहिजे. बीजेपी करणार नाही. आधी पण बीजेपीला मतदान करणार आहे आम्हीच होतो, पण आता नाही करणार, कारण एक वर्षापासून त्यांची आमची पूर्ण वाट लावलेली आहे. हो.
अकराशे एकतीस.
परवडला का मग?
काय मग चांगलं परवडणार नाही.
काय भावची अपेक्षा होती?
काय भाव सतरा अठराशे ते झालं पाहिजे. काय मार्केट भाऊ आई,
काय कारण कमी मार्केट जावं?
काय मार्केट तो
कांद्याबद्दल काही सरकारी धोरण बदललं पाहिजे?
काय बदलई तो मोदी बी तशा आणि तो बी तशाच.
कायम कांद्याचे भाव मागच्या वर्षी पण कमी, या वर्षी पण कमी.
काय धडत नाही भाऊ, शेतकरी मर राहणार काय करत. मला बीपी वाढी जा, घाम फुटा लाग पाय. मग
कांदाला भाव पाहिजे.
दीड एकर मा वीसच क्विंटल निघणार होता, आता हे बरा वाईट निघणं ते यावात रुपये बी नाही ना, काय खर्च सुद्धा फिटत नाही ना.
शेतकरीनं वाईटच
हं? वाईट नाही मरी जाई राहणार म्हणे बीपी वाढी घेत मी सुद्धा असू.
आणि कांदा बरोबर मका बी अवस्था तशीच काही.
मग काय बी तशाच मकाना बी कथा पाचशे रुपये कथा कापी कुपीन कथा गावात ना त्या सरस ना पैसा काटी गी जात आणि इकडे अनुदान वाटतं, असे वाटतस का अनुदान?
हा,
त्यातले म्हणा सगळे सत्ता मापत येते मायली एकच दिवसात सगळा सोना ना.
काय ते काय जर मोदींना पैसा येतात कांद्याला अनुदान देतात.
काय मोदी नाही येत, त्यांनी दाखल नाही पाहिजे त्या.
काय भाव गेला दादा?
परवडतो का अकराशे एकावन्न?
काय नाही परवडत, त्या फक्त मजुरीला दिदी आनंद मोकळा.
काय भाव पाहिजे होता?
दोन बी नाही परवडत तो.
या एकरी उत्पन्न किती आहे निघतं आणि खर्च किती असतो एकरी?
एकर ना ते लावालेच पंधरा सोळा हजार रुपये एकरी लावालेच.
क्विंटल क्विंटलला खर्च किती असतो आणि आज भाव काय गेलेला आहे?
क्विंटल हजार रुपये खर्च असेल. लावानं उळे मजुरी सगळं धरे हजार रुपये क्विंटल लेन तो अकराशे रुपये जायचे.
तेराशे भाव गेला, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला की तुमच्या मालाला योग्य भाव मिळाला आहे का?
नाही मिळाला. मग मागच्या हप्त्यात हाच कांदा पंधराशे एकावन्न गेलेला आहे. परत दुसरी ट्रॉली पंधराशे गेलेली आहे. हा आज तेराशे एकोणसत्तरच गेलेला आहे. तर बाजार पटलेला नाही आहे मला.
कांद्याबद्दल काय वाटतं, सरकारी धोरण काही बदललं पाहिजे का?
हो, बदललं पाहिजे.
साधारणतः शेतकऱ्यांना एकरी क्विंटली काय भाव मिळाला पाहिजे तेव्हा परवडेल?
दोन हजार रुपये क्विंटल पर प्रमाणे मिळाला तेव्हा आम्हाला परवडेल शेतकरीला.
हमी भाव झाला पाहिजे का
हो, शंभर टक्के झाला पाहिजे हमी भाव.
कांद्याविषयी तुम्हाला?
कांद्याविषयी सध्या लय लुटालूट चालू आहे शेतकरी मित्र मित्रांची. आणि विषय काय माहिती का, कांद्याला पिकवण्यासाठीच दोन हजार रुपये खर्च आहे आणि कांदा जातोय हजार आणि बाराशे रुपये, तेव्हा काय शेतकऱ्याला निघणार त्याच्यात?
याला वाटत नाही का सरकार जबाबदार आहे?
सरकार जबाबदार आहे असं नाही म्हणता येणार. सरकारने आम्हाला अनुदानाच्या रूपात पैसे देऊन टाकलेले, कांदा खराब झाला तेव्हाच.
अनुदानवर शेतकरी खुश व्हायला पाहिजे.
नाही नाही, सरकारने ना अनुदान पण नाही दिलं पाहिजे, पण आमच्या कांद्याला बाजारभाव दिला पाहिजे, तो पण उत्पादन खर्चाच्या दुप्पट भावात किंवा अर्ध्या भावात तरी दिला पाहिजे कमीत कमी.
कांद्याला हमी भाव झाला पाहिजे का?
कांद्याला हमी भाव झाला पाहिजे, काही अडचण नाही त्याबद्दल. कांद्याचं धोरण तर बदललं पाहिजे असं सगळ्या शेतकऱ्यांचीच अपेक्षा आहे, पण हे भर धोरण कोण बदलल तेच सरकार खरं असेल.
निर्यात निर्यात वाढवली पाहिजे.
निर्यात आता बांगलादेश तर तीस तारखेपासून तर बंद करून राहिले, तीस तारखेपर्यंत ज्यांना जेवढे जेवढेचे झालेले तेवढे तेवढेचे, त्यानंतर अजून पण डाऊन व्हायची शक्यता वाटत. जर बांगलादेश जर बंद झाला तीस तारखेनंतर तर याच्यामध्ये अजून इफेक्ट पडेल चांगल्या मोठ्या प्रमाणात.